नमस्कार. आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे माझ्या डोक्यामध्ये जी काही कल्पना आली की शैक्षणिक व्हिडिओ बनवायचे आणि आपल्या शिक्षक बंधू भगिनी, मुख्याध्यापक किंवा पालकवर्ग यांच्यामध्ये थोडीशी जनजागृती करण्याची जी काही माझी कल्पना आहे, या कल्पनेला आज वास वास्तवात साकारत आहे. I M S educational hub या नावाने एक यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे. I am S तुम्हाला मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलं की इन्स्पायर मल्टी सर्व्हिसेस या नावाची ब्रँच माझी मोहोळमध्ये काम करत आहे, ऑनलाईन क्षेत्रामध्ये काम करत आहे. त्याचप्रमाणे आज I am S म्हणजे inspire multi services educational hub हा एक आपण अर्थ घेऊ शकतो, किंवा दुसरा I am S या शब्दामध्ये I am S success हा एक अर्थ दडलेला दिसून येतो. या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं सहकार्य लाभावं ही अपेक्षा करतो आणि आजचा आपला विषय सुरू करतो. आजचा आपला विषय आहे शैक्षणिक बदल आणि I am एसचे व्हिडिओ. हे दोन विषय कॉम्बिनेशनमध्ये घेतलेले आहेत. सुरुवातीला मला असं आपणा समोर सादर करावं वाटतं की शैक्षणिक बदल विसाव्या शतकामध्ये आणि एकविसाव्या शतकामध्ये बराचसा बदल झालेला दिसून येतो आणि या बदलापासून शिक्षण विभागसुद्धा वंचित राहिलेला नाही असं आपल्याला म्हणायला काही वावगं ठरणार नाही. शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा खूप मोठे बदल झालेले आहेत. आज जे काही लोक सेवानिवृत्तीच्या टप्प्यावर आलेले आहेत त्यांच्या काळातील शिक्षण पद्धती आणि आजच्या काळातील शिक्षण पद्धती, मग ती शिकवण्याच्या संदर्भातली असेल किंवा मग ती काम करण्याच्या संदर्भातील असेल, या दोन्हीमध्ये फार मोठा बदल झालेला आहे. दोन हजार पाच साली शिक्षण क्षेत्राशी निगडीत एक ॲक्ट आला बाहेर, गव्हर्नमेंटने एक जी आर बनवला. दोन हजार पाचचा ॲक्ट जो आहे त्या ॲक्टचं नाव आहे आर टी ई ॲक्ट दोन हजार पाच. त्याचा लॉंग फॉर्म आहे राईट टू एज्युकेशन. या ॲक्टमधून मुलांना मोफत व सक्तीचं शिक्षण मिळावं या संदर्भातील बरेचसे नियम नियमावली शिक्षण विभागाला घालून दिलेली आहे.
या ॲक्टमधून शिक्षणाशी निगडीत शाळांनी, शाळा असतील, शिक्षक असतील किंवा शाळा चालवणारे जे काही व्यवस्थापन असतील, या सर्वांनी या नियमावलीतून काम करण्याचे एक बंधन घालून दिलेलं आहे. ते ॲक्टच्या संदर्भात आपण काही पुढील व्हिडिओमधून विस्तारित पाहणार आहोत.